आम्ही आले आमच्या मैत्रिणीकडे हळदी कुंकाला, तिच्या महालक्ष्मी बघायला, पण तीच घरी नाही.
आज पण आम्ही ज्येष्ठ कनिष्ठ.
हा, सेम सेम.
घरी आहे. तू कुठे आहे? अरे देवा. हा बर. घेते घेते आहे ते कापून. हो, आम्हीच काढतो आपल्याला. ठेवू का आता? ये ये, जाऊन ये.
अरे, ह्या वेळेला गॉगल लावला नाही बघिना. गेल्या वर्षी गॉगल लावला होता, गेल्या वर्षी.
बाई पण भारी देवा.
आम्ही इथं सेल्फी काढलेला होता.
फ्रेंड होता.
त्यावेळेस नाही लावलं.
आणि ह्या जरा खेळणी वगैरे जरा कमी कमी वाटायला लागली, आहे की नाही?
मीच ठेवले ती.
आहे की नाही?
काय ते पेटीत तशीच आहे.
मी गावाकडे जाऊन आले. गावाकडचा दिवस तिथे गेला. तिथून आल्यानंतर फ्रेश होऊन आता इथं आले.
कुठल्या गावाकडे आहे?
सासरी, सासरी आहेत की आमच्या लक्ष्मी.
दिवाळीत फटाकड्या उडवल्या.
बाबळगाव, अंकुली बाबळगाव. हां.
आम्ही ह्याला गावात देव दर्शनाला चाललो होतो आणि फटाकड्या उडवल्या सगळ्या साडीवरनं फटाकड्या.
अरे.
ती असं तड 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 सगळ्या साडीवरनं.
उडते तसले, हा.
आता माझ्या लक्षात आलं. चार डोळे.
हुशार आहे.
हा मग दोन वेळा.
हरडा हिरडा आज छान केल्या.
हा.
डहाळजनात.
डोहाळ जेवणाचा गुड गर्ल.
दोन पानं द्यायची आम्हाला.
माहिती तिला. आता काय नाही, उद्यापर्यंत साखर खाऊ खाऊ शुगर व्हायचं काम आहे.
शुगर नाही होत.
एवढं काय शुगर? तिला लाव की कुंकू ग.
आलंय, समोरच दुसऱ्या मैत्रिणीचं घर आहे. हो, आहे आहे, बस हो.
लगेच लगेच. थांब ना, स्टॉप कर. अयो, किती छान दिसते. मागे सर.
हा, वर्षाकडे नाही गेलो ग.
छान केलं ते.
उद्या जायचंय. छान केलं.
आहे की नाही? मी मगाशीच व्हिडिओ बघितला फेसबुक. अगे मागे सरक ना, रांगोळी पुसल, दिवा आहे. अरे, कुठे गेली? सवय झाली ना इथली.
आता ह्या साईडला उभं म्हणजे तुम्ही साडी अजून घातली नाही चांगली.
मला तिने आता दोनच.
आत्या कशा आहे असो चांगल्या दिसत, पण सासू सुना मॅचिंग दिसतात की राहू द्या.
साडी बदला म्हणलं तर बदलली नाही का अजून? हा?
आबोलीला आमच्याकडे यायला सांगा असं मला आता सांगितलं.
कोणी?
कवठाळकर.
हा हा, कवटाळ करून.
आवर्जून सांग म्हणले, मी येतो तुझ्या
हम्म. येते. आणि मी बसूनच बाहेर.
तिला म्हणतो तू साडी बदलून जा, आर्याला बी आणायचा आणि हळदी कुंकू आमच्या जावचं पहिले तिकडं घर आहे ना, बोलवलंय तिकडे जा म्हणलं.
हां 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 हां.
आम्हाला पण टिकला लावा. लावते मग तुला लावणार आहे.
मग काय टिकला बा लागतो काय, टिकलू बा लागतो काय?
असा कर चालते.
आम्हाला तर तिघे नाही आलंय तिकडं, त्याच्यामुळे लय काळजी लागली आता काय. 5 फूट म्हणजे थोडं जात आहे.
थोडं जाते का बाई? मैत्रिणीकडे आलो, त्यांच्या घरच्या गौरी बघायला.
काष्टी साडी छान केलेत.
त्यांच्या बॉडी आहेत वाटतं त्या.
हा.
ह्या वर्षी ते नवीन घेतले ते मागच्या वर्षी आधीचे जुने.
आयतेच आणलेत ना सागड पूर्ण ना?
काय साड्या? नाही नाही, पूर्ण सांगा ना.
नाही नाही, ते सागडं पूर्णच, सांगाडा पूर्ण ना. छान वाटतं ते आयतं उभारलं. ते बैलगाडी हे ते असं.
गाई वासरू पण.
हा, छान झालं.
बसा की चहा करते.
ते साखर साखर खाऊन साखर खाऊन गोड झाले. उद्या परत उरकतच नाही.
आता मलपे चौकात म्हणजे थोडंसं खाली वड्याकडे दुसऱ्या मैत्रिणी शेजारी ही मनाली प्लाझा अपार्टमेंट आहे.
मनाली प्लाझा शेजारी.
ते शेजारी एक दुसरी मैत्रीण आहे, म्हणजे आमच्या एक काकू आहेत, त्यांची सून आहे, त्यांच्याकडे आम्ही आलो आहे.
छान केलंय ती हिरवं हिरवं छान.
जंगल.
असं आहे ना की परवा मी का कोणी दिलं
पायऱ्या असल्या म्हणजे मांडायला छान वाटतंय, सोपं जाते.
तर मी लगेच सांगितलं की सर्वसाधारणपणे मग कोणाला आंदोलन करायचं आहे तर ते शांततेने करावं आणि त्यांनी लिहून दिलं आणि शांततेने करून आम्ही आतमध्ये हे सगळं करून दिलं.
हा हा, बोल ना. हा, बोल. किती नंबरला आहे?
आता
तुम्ही भरपूर प्रेमाने जेवण बनवत असल्याचे तर ते प्रेमाने निवडक सामग्री वापरून
गणपती छान आहे.
दरवर्षीचा गणपती मोठा
हा.
25 वर्षांपासून बनवत आले आहे.
छान असतो.
तेलापासून ते आटा, डाळीपासून ते तांदूळ, बेसन ते सोयाबडी, आणखीनही बरंच काही.
धनो काय करते?
मुंबई बाहेरच रोखणार हायकोर्टाचा आदेश.
स्टार या स्टार छान.
कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणार. आंदोलकांनी सरकारमध्ये संघर्षाची चिन्ह.
हे त्यांनी गोव्यावर आणलंय बघा हे सगळं लाकडी खेळणे.
कोणी 24 तासात अख्खे मुंबईचे रस्ते मोकळे करा,
लाकडाचं सगळं.
ते झाड.
हायकोर्टाचे सरकारला आदेश. आझाद मैदानाबाहेर जनतेला
नारळाचं झाड म्हणजे गोवा.
हा.
सरकारचा.
तिकडून.
सरकारनं कोर्टात मांडलेल्या भूमिकेवर जरांगे.
वर घे जमा. हे असं आईचं पण चित्र असं.
आमच्या क्लासमधल्या लक्ष्म्या.
हा, आधी भजनी मंडळाला.
मग आमचं भजनी मंडळाचं नाव आहे.
बाहेर गेलाय
हां, इथंच क्लास असतो ना, म्हणून बापून इथंच लावलंय.
साडी छान दिसली.
हां.
ताई कुठे गेल्या? आमच्यात पण असेच मुखवटे आहेत आणि सुगडाचे आमच्या आजीचे असे.
म्हणलं म्हणजे त्यांच्या घरी आम्ही आले महालक्ष्मी बघायला.
मागे
समय होय.
मागे समय.
हे बरं आहे, असं छोटं, जास्त गजबज नाही, काय नाही.
आमच्या उभ्या नसतात ना असं नुसतं हे असते.
हा.
बसायला.
सुगड असतं, पण आम्ही काय केलंय, तांब्या तांब्यावर रंगवून घेतलं.
हा हा.
स्पृहाच्या कलश कलशवर असं
कलश कलश कलश.
कलर.
बाळा पाठ मग ये.
ए रुचा, असं छान वाटते.
गणपती बाप्पा. आजच्या दिवसातलं लास्ट घर. उद्या दोरे घ्यायचे, उद्या फिरणं होत नाही, त्यामुळे हे सगळ्या आज करते.
लांब लांबची घर आज करून घेत.
हे सगळे भजनी मंडळातले आहेत.
हा.
हा, मग अशी राहिली.
हळदी कुंकाची काढायची होती, पण मी मला पाऊस लई यायला लागले आता.
ग बस ग.
हा.
हे बघा, अशाच साड्या सत्याने नेसवल्यात.
म्हणजे नऊवारी
हा, सेम सेम.
बघितलं ना?
नाहीये पण.
नाही नाही.
ह्याला काय म्हणतात माहित नाही, पण अशाच नेसवल्यात.
अशी नेसवलीस
हा, अशाच
हा, अशाच नाही सवलत.
नऊवारी नाहीये की.
आम्हाला पाठवा तेवढा. हा.
बाळा, इथं बस. इकडे इकडे या, चिल्लर पार्टी त्यांना बसू द्या.
या म्हणजे
या.
अगं राहू दे ग.
या की इथं.
सर सर
आमच्या घर मालकिनीच्या लक्ष्म्या.
हा.
नको काय भांडकुदळ नाही.
दमान जा बरं का राणी. अहो, मगाशी तुम्हाला या म्हणायचं पण सगळे माणसं बाया.
नाही, माणसं बसली म्हणून मी तशी सरळवर गेले. मग जाताना गोखले, येताना यावं म्हणून.
व्हिडिओ करा, गौरीला पण पाठवा.
बरं बरं.
अहो, पूजा केल्यावर लय भारी वाटत होतं. तिला मी म्हणले फोटो ईशाने घेतलेच नाही. ती लय छान दिसत
आरती करताना काही साडी बिडी घातली नव्हती का?
ना. उद्या 10 वाजता दिसत होत्या.
हा, उद्या.
श्यामली ये म्हणायचं की कोण आहे? अगं असं व्हिडिओ काढला, ती लाईट एक अशी चालू बंद चालू बंद होते, पापण्या हल्ल्यासारखे एवढ्या डेंजर सगळ्या अंगावरच काटायला लागलं, लय डेंजर.
पापणी हल्ल्यासारखे.
संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर मी आणि आमच्या शेजारच्या काकूंनी घरमालकिनीचे दोरे बनवले, कारण त्यांना बनवायचे नाहीत, त्यामुळे आम्ही दोघींनी त्यांचे दोरे बनवून ठेवले.
आज का नाराजी वाटते तुम्हाला? ओके, मग काय तुम्ही जेवायला थांबलात माझ्यासाठी? हा,
दोन करायचे, पाच पाच.
दोन आणि त्यात दोन दोनचं पोत असते.
दोन कसं?
करायचं ना पण.
दोन दोन करा.
All okay Sameer?
बस का?
I mean, इतक्या रात्री फोन, I mean
एवढा बघा साईज.
त्या साईजच करा.
इतकंच म्हणायचं की तुला काही बोलायचं असेल, शेअर करायचं असेल तर तुझी फ्रेंड वैदेही आहे.
स्वयंपाक आल्यावर केला सकाळी होता.
नाही, बांधून दिलं सासूबाईने.
हा, बस की एवढं.
एक 17चा आणि एक 18चा.
गेल्या वेळेला एवढा मोठा कुठे गेला होता 17-18चा?
आमचं तेवढाच असतं दरवर्षी.
नाही, मोठा असतोय 17-18चा.
17 ते 18चाच असते दरवेळेस. काय कंडिशन
हम्म.
आणि हे दोन दोनची पावती ह्यात घालायची. अगं सांगत असतात का दोर घेतात.
ए, आवाज कर ग म्हणे.
द्या.
बघा, व्हिडिओ दाखव ग इशारा.
हा.
मग.
झोपू दे की अगं मला. का? ते हातानं
नाही तर रात्रभर झोप येत
बुडू का पूर्ण?
ती हात ठेवा. ठेवा ते.
अगं लय डेंजर आहे.
काय झालं ग?
काही नाही ग, डेंजर काय देवाला डेंजर म्हणते.
डेंजर नाही. पण असं.
दिनेश मम्मी, गावात लय छान केलं डेकोरेशन.
कोणी?
गणपतीला.
हा, बऱ्याच ठिकाणी छान
बऱ्याच ठिकाणी. आम्ही एकदा जाणार आहे.
पापण्या बघा कशा हलतात. थांब, कशा हलतात बघ तो.
पूर्ण दोरा उघडा सगळा.
दिसतात का?
लाईटीमुळे वाटते पागल. एवढं घाबरायचं काय त्याला?
हे इडे.
बघा की.
अगं बघ नीट.
तू काय राक्ष.
अगं तिला विचार मग कसं कसलं डेंजर दिसतं. थांब थांब. हा हो, घ्यात बघ.
मग गोल करायचं.
तो. थांब बाई, परत बघू.
तूच काढलाय.
मीच काढलं तर मलाच माहित नाही कसं काही झालं आणि परत बघितलं तर दिसत नव्हतं.
आणि थांबा. ए थांब, ए डिश आले का हात खाली ठेव.
डिश आहे का?
हा ठेवा. हा, राहू दे. सगळं असं उकलून घातलं ना पूर्ण दिसतं. दोरा कुठे दिसला नाही पाहिजे.
हो भाऊ, हा बोल. नाशिकची बस आहे ना? हो. किती आहे? 1000? 1100. अहो भाऊ, 1100 कसे? 1000 घ्या. अरे भाऊ, 1100 बोललो ना. नाही, 1000. भारी डिस्काउंट पाहिजे. बस करा.
लावा काकू तुम्ही.
नगरातल्या राजराणीला तशी लक्ष्मी प्रसन्न झाली तशी.
मी आणि मानस आलो आलो होतो म्हणजे तो कुठे?
बिचारा.
झालं.